चला, स्वागत आहे तुमचं Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती. चला मित्र हो, ध्येय हा माणसाला वेडं बनवतो, त्यासाठी वेडच व्हावं लागतं आणि वेडा होऊन मैदान गाजवावं लागतं. म्हणून चला तर आज आपला भाग जो आहे तू हो भरती भाग पाचवा चालू घडामोडी, यानी की आपण मुंबई पोलीस भरती असेल, इतर भर आपल्या बाकीच्या काही परीक्षा बाकी असेल त्याच्यासाठी खास चालू घडामोडी आपण काय केलेले आहे, घेऊन आलो आहे. का विद्यार्थ्यांचं म्हणणं पण होतं सर एकदा त्याच्यावर चर्चा करा. आमचे जे विद्यार्थी खाली बसलेले आहे त्यांचं पण म्हणणं आहे की आहे की नाही तुमचं, पण त्यांचं पण म्हणणं आहे की बा की घ्या आमच्यासाठी थोडंफार, पण चला तुमच्यासोबत आपल्या जे सहकारी मित्र आहेत, जो गोरगरिबांचे मुलं आहे, घरी बसून चांगली तयारी करतात, त्यांच्यासाठी खास करून. चला तर मित्र हो, चालू विषयाला सुरुवात. असाच तुमचं सहकार्य असू द्या. चला प्रश्न असा आहे, चला वाचून सांगतो. थोडंसं जोड शब्द जे आहे थोडंसं टायपिंगमध्ये हे झालेले आहे, तर मी पूर्ण वाचून व्यवस्थित मध्ये सांगतो. का सोडवायचं कसं. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रांच्या राज्यपालपदी सी पी राधाकृष्णन, शंभर टक्के मुंबई पोलीस भरतीला येईलच प्रश्न. पेन घ्या, वही घ्या आणि लिहून घ्या डायरेक्ट. सी पी राधाकृष्णन यांची काय झालेली आहे, निवड झालेली आहे. पहा सरळ सरळ कधी कधी काय असतात, सी पी राधाकृष्णन हे कोणत्या राज्याचे राज्यपाल आहे असाही प्रश्न केला सरळ सरळ की ए बाबा मारायचं काय उत्तर, सीधा महाराष्ट्र. काय मारशील, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन. जर कोणाला पीडीएफ पाहिजे असेल तर माझा फ्रंट पेजला नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला हाय पाठवा, तुम्हाला पीडीएफ लगेच तुरंत भेटून जाईल. चला तर मग डायरेक्ट नंतरचा असा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या राज्यपाला जो महाराष्ट्र आहे त्यांच्या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती झालेले जे सीपी सीपी राधाकृष्णन आहे ते सध्या झारखंड राज्याचे पण काय त्यांच्याकडं राज्यपालपदी कार्यरत होते याच्या अगोदर, असं ध्यानात ठेवायचं. तुम्हाला प्रश्न असा बी येऊ शकतो, बाबा सी पी राधाकृष्णन जे आहे याच्या अगोदर कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्य केलेलं आहे, तर बाबा ते झारखंड, लक्षात ठेवायचं. झारखंड कुठं, झारखंड. आणि आता कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले तर ते आहे आपल्या महाराष्ट्राचे. चला तर मग समोरचा प्रश्न समजलं ना तुम्हाला. चला सी पी राधाकृष्णन यांचे मूळ जे गाव म्हणजे राज्य विचारलं बाबा नेमकी ते कुठले आहे, रा राधाकृष्णन असा प्रश्न, कृष्णन असा शब्द आला तर तामिळनाडू. कुठले आहे, तामिळनाडू. राहणारे तामिळनाडू, आणि कार्य याच्या अगोदर राज्यपाल म्हणून कुठं काम करत होते? झारखंडमध्ये. आणि सध्या ह्यात कुठं आहे? महाराष्ट्राच्या. समजून राहिले ना? समजायला पाहिजे. पहा ध्यानात घ्या बाबा, शंभर टक्के प्रश्न येईलच. चला तर मग समोरचा प्रश्न. पॅरिस येथे सुरू असलेल्या पहा कुठं पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या मनू भाकर, पहा भाकरी घेऊनच बसायचं, ऑलिम्पिक मध्ये गेला की भाकरीच घ्यायचे. मनू भाकरने दहा मीटर गिअर पिस्तूल एअर पिस्तूल स्पर्धेत आपल्याला काय पदक मिळवून दिलेलं आहे? कांस्य पदक काय केलेलं आहे मनू भाकरने काय केली? भाकर घेतली, बांधली, सोबत नेली आणि दहा मीटराची पिस्तूल घेतली आणि सीधा बार उडवला आणि लगेच कांस्य पदक आपल्याला मनू भाकरनं काय केलं? देऊन टाकलं. बघा चला त्याच्यानंतरचा प्रश्न समजून राहिला. पहा, भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून डॉक्टर कारभारी विश्वनाथ काळे, कोण? डॉक्टर कारभारी विश्वनाथ काळे यांना मानद कर्नल पदवी काय केली आहे? कर्नल पदवी कोण? डॉक्टर काळे साहेब तुमच्या गावचे, त्याला मानद कर्नल पदवी काय केलेली आहे? जाहीर केलेली आहे. बरं का, भारत सरकार संरक्षण मंत्रालयाकडून, कोणाकडून? संरक्षण मंत्रालयाकडून कारभारी विश्वनाथ काळे यांना मानद कर्नल पदवी काय केली? जाहीर करण्यात आली आहे. ध्यानात घ्यायचं बा, समजून राहिलं कोण? तुमच्या गावाचा काळे डॉक्टर. हा, संरक्षण मंत्रालयाकडून, हा लक्षात ठेवायचं. बघा दोन हजार चोवीस चा लोकमान्य ए बाबा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर सुधा मूर्ती, कोण? डॉक्टर सुधा मूर्ती. समजून राहिलं सर्वांना? डॉक्टर सुधा मूर्ती यांना जाहीर झाला. पा डॉक्टर पा डॉक्टर सुधा मूर्ती, कधी कधी असाही प्रश्न येतो की डॉक्टर सुधा मूर्ती यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला? ए बाबा लोकमान्य टिळक हा पुरस्कार त्यांना काय झाला? जाहीर झाला. समजून राहिलं ना तुम्हाला? समजून राहिलं? चला मग ध्यानात घ्यायचं, समजणं काळाची गरज आहे, कारण पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. पहा लक्ष द्या. नंतर महिला T twenty cricket Asia cup, महिला टी ट्वेंटी कोणती? महिला टी ट्वेंटी महिला T twenty cricket Asia cup जी स्पर्धा आहे दोन हजार चोवीस चे विजेतेपद श्रीलंका या देशाने पटकावले. आताच झाले, ध्यानात घ्या, श्रीलंका या देशाने काय केलेलं आहे? पटकावलेलं आहे. आणि विजेता उपविजेता संघ ठरला आपला भारत, ध्यानात घ्यायचं. आणि विजेता संघ श्रीलंका. हा, आणि सगळ्यांना तर माहिती आहे पुरुष, सर्वांना माहिती आहे कशी मॅचची बाजी पलटली तर, हा त्याची काही सांगायची आवश्यकता नाही, पण महिलांचं ध्यानात ठेवायचं, श्रीलंका विजेते देश ठरले. बघा पा क्वाड देशाच्या पा क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यापैकी मंत्र्यांची बैठक पा क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्याची बैठक टोकियो येथे आयोजित केली. कोठे? टोकियो. कोठे आयोजित केली? टोकियो येथे. टोकियो कुठं बाबा? टोकियो. कुठं? टोकियो येथे आयोजित केली. भारतातर्फे एस जयशंकर, भारतातर्फे कोणाची उपस्थिती राहणार आहे असाही प्रश्न केला की तुमच्या गावचा जयशंकर, ती काय होणार आहे आता? तो क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीमध्ये टोकियोला काय टोकियोला जाणार आहे. कोण? तुमच्या गावचा एस जयशंकर. हा, तो ध्यानात घ्यायचं, बाकी काही जयशंकर साहेब जाणार नाही, पण तुमच्या गावचा ध्यानात घ्यायचं. बघा निकोलस मादुरो, निकोलस मादुरो कोण? निकोलस मादुरो यांची व्हेनेझुएला, कोण? व्हेनेझुएला देशाच्या राष्ट्रपती पदी काय झालेली आहे? निवड. आता कधी कधी तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो, व्हेनेझुएलाचा राष्ट्रपती कोण? असा प्रश्न केला ना केला ना निकोलस मादुरो. ए निकोलस मादुरो काय म्हणजे? निकोलस मादुरोच म्हणायचं, बाकी काहीच नाही म्हणायचं. मादुरो कुठला? व्हेनेझुएलाचा. कोण? राष्ट्रपती, ध्यानात घ्यायचं. बघा Miss and Missus Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस ही स्पर्धा जी विजेते आहे ना, ती आहे विजेती नंदनी राजपूत ठरली आहे. कोण? नंदनी राजपूत. कोण? नंदनी राजपूत. ही काय झाली? Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस ची स्पर्धा काय ठरली आहे? विजेती कोण? राजपूत. कोणती? नंदनी राजपूत. चला समजून राहिलं, चला समोर. हा, जास्त फास्ट नाही होऊन राहिलं ना? बघा कमी वेळेत जास्त देण्याची कोशिश करेल का, तुमचा वेळ जास्त घेणार नाही, कारण की तुम्हाला जास्त द्यायचा आम्हाला. म्हणून सातवी हिंद महासागर परिषद ऑस्ट्रेलिया येथे आयोजित करण्यात आली होती. कुठे पा, जर तुम्हाला विचारला बस हिंद महासागर परिषद, पा हिंद महासागर परिषद कोठे आयोजित केली तर काय म्हणायचं? डायरेक्ट उत्तर ऑस्ट्रेलिया. पण कितवी म्हटलं बाबा सातवी लक्षात ठेवायचं. कितवी म्हणलं तर सातवी लक्षात ठेवायचं. समजून राहिलं तुम्हाला क्लिअर? ए दादा कोण राहिलं का काय अडचण तुम्हाला? चला समोरचा प्रश्न पा, सातवी हिंद महासागर परिषद ऑस्ट्रेलिया येथे आयोजित करण्यात आली होती. पा ध्यानात घ्या. ए मियावाकी, मियावाकी मियावाकी वृक्षारोपण स पद्धतीचे मूळ स्थान कोणत्या देशात आहे असा प्रश्न केला. पा मियावाकी वृक्षारोपण जी पद्धतीची मूळ स्थान आहे तर ते आहे जपान. काय म्हणशील? जपान म्हणायचं दादा, जपान म्हणायचं. काय म्हणायचं? जपान देशात काय आहे ते वृक्षारोपणची पद्धती मूळ स्थान आहे.
मेयोन ज्वालामुखी, मेयोन मेयोन ज्वालामुखीचा उद्रेक फिलिपिन्स, ध्यानात घ्यायचं, फिलिपिन्स देशात झाला होता. कुठे? फिलिपिन्स. पहा थोडस टायपिंग थोडं मिस्टेक झाली पण आहे. फिलिपिन्स जिथं असे रेस दिसलं ते अर्ध नय, जिथं ज्वाला ज दिसलं तिथं अर्ध ज आहे, ध्यानात घ्यायचं. देशात झाला आहे. कुठं? मियोन ज्वालामुखी उद्रेक फिलिपिन्स देशात झाला होता. कुठे झाला होता? फिलिपिन्स मध्ये झाला होता. बघा लक्ष द्या, हायड्रोजनवर चालणारी जी पॅसेंजर ट्रेन आहे ती ट्रेन सुरू करणारा जो जगातील पहिला देश आहे तो जो देश आहे जर्मनी. जर्मनीने काय केलं की हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन त्यांनी काय केली, पॅसेंजर ट्रेन सुरू केलेली आहे. बघा दोन हजार चोवीस चा शाहू महाराज म्हणजे शाहू पुरस्कार, हा पुरस्कार कुणाला जाहीर झाला असा प्रश्न विचारला. ए पन्नालाल सुराणा, पन्नालाल सुराणा या आणि पुरस्कार घ्या. कोणता? शाहू महाराज. कधीचा? दोन हजार चोवीस चा. समजून राहिला बाबा? चला तर मग समोरचा प्रश्न. समुद्र लिहून घ्या हा प्रश्न, हा प्रश्न लिहूनच घ्या. समुद्र लक्षण सराव विशाखापट्टणम भारत व मलेशिया या दोन देशात पार पडला. कोणत्या? भारत व मलेशिया या दोन देशात पार पडला होता. कोणता? समुद्र लक्षण सराव. कुठं? विशाखापट्टणम. आणि कोण देश, दोन देशात आयोजित केला? कोणत्या? भारत आणि मलेशिया या दोन देशात काय केलं तो पार पाडला. ध्यानात घ्यायचं समुद्र लक्ष्मण. ए बाबा समोरचा प्रश्न बघ, जगातील पहिले सहा six G device six G device Japan देशामध्ये लॉन्च करण्यात आले. कोणत्या देशामध्ये? पहा सिक्स जी डिव्हाइस आला की जपान उत्तर मारायचं. सिक्स जी डिव्हाइस आला रे आला भाऊ, काय मारशील? जपान. सोडूच नको, मार्क तुझाच. ध्यानात घे. इंडोनेशिया देशात माउंट अबू, पहा हे लक्षात ठेवा, हा प्रश्न नेहमी विचारते ना. हा पहा माउंट अबू ज्वालामुखीचा उद्रेक झाला. माउंट अबू ज्वालामुखीचा. आणि आपण जर म्हटलं भारतात माउंट अबू तर राजस्थान, हा हे ध्यानात घ्यायचं. पण इंडोनेशिया देशात माउंट अबू ज्वालामुखी, पहा माउंट अबू ज्वालामुखी उद्रेक कोठे झाला असा प्रश्न आला रे आला भाऊ, इंडोनेशिया. काय मारशील? इंडोनेशियाच मारायचं, बाकी काहीच नाही, मार्क जाणार नाही तुझा. बघा पहा दोन हजार सत्तावीस चा जो महिला फुटबॉल वर्ल्ड कप जो होणार आहे तो ब्राझील देशामध्ये होणार आहे. कुठं होणार आहे? पहा जे फुटबॉल खेळायचा कधी? सत्तावीस मध्ये. कधी? दोन हजार सत्तावीस मध्ये. कुठं जाऊन? ब्राझीलला. कुठं? ब्राझीलला जाऊन खेळायचं.
आसाम वैभव आसाम वैभव पुरस्कार हे कोणाला प्रदान करण्यात आला असा प्रश्न म्हटला. आसाम रतन, आसाम म्हणलं, आसाम वैभव म्हणलं रतन टाटा. हा एकच टाटा, रतन टाटा, त्यांना काय केलं, सरळ सरळ आसाम वैभव पुरस्कार प्रदान करण्यात आला. समजून राहिलं? जास्त फास्ट नाही झालं ना? एकोणसत्तरव्या फिल्म फेअर पुरस्कारातील सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेता जो आहे तो आहे रणबीर कपूर. कोण आहे? रणबीर कपूर. आणि जर आपण जर म्हणलं सिनेमा, सिनेमा जर म्हणले की बाबा कोणता सिनेमा आहे तर ते आहे ॲनिमल. कोणता आहे? ॲनिमल. कोणता आहे? ॲनिमल. ध्यानात घ्यायचं. चला, आणि एकोणसत्तरव्या फिल्म फेअर पुरस्कारातील सर्वोत्कृष्ट जी अभिनेत्री आहे ती अभिनेत्री कोण आहे? कोण? आलिया भट. हे पण लक्षात ठेवायचं. कोण आहे?
चित्रपट
हा, आलिया भट. कोणतं आहे? आलिया
भट.
भट. ध्यानात घ्यायचं, हे पण लक्षात असू द्यायचं. हा
चित्रपट बारावी फेल.
हा हा चित्रपट हे त्यांचा बारावी फेल, ध्यानात घ्यायचं. पहा, प्रश्न येणार, सर्वोत्कृष्ट फिल्मफेअर पुरस्कार पण त्यांना काय भेटलेला आहे? यावेळेस अवॉर्ड मिळाला मिळालेला आहे. पहा, चंद्रयान थ्री मोहीम, आता तो म्हणतो जुनं झालं पण कधी कधी विचारते म्हणून ध्यानात घ्या. ही मोहीम भारताने चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रक्षेपित केली. पहा, चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रक्षेपित केली. सांगता येत नाही, विचारू शकते म्हणून घेतलं. हा, चंद्रयान तीन. बी या काय बी एस एफ ची पहिली महिला, बी एस एफ पाहिजे आहे ना, बी एस एफ पाहिजे होतं, B S F B S F ची पहिली महिला जे
स्नायपर.
स्नायपर आहे, स्नायपर सुमन कुमारी ठरली. कोण? सुमन कुमारी. ध्यानात घ्या, सुमन कुमारी जी स्नायपर आहे ती बी एस एफ ची कोण ठरली? सुमन कुमारी ठरली. समजून राहिले व्यवस्थित चालेल सगळं बाबा? समजतो ना तुला? तुला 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 मागच्या सगळ्याला हो, सगळ्याला एकदा पोहोचला हो. शुभ मंगल सावधान, ध्यानात घ्या. आशियातील अब्जाधीशांची राजधानी, सगळ्यात श्रीमंत राजधानी जर म्हणले ना आशिया खंडातील, ती आहे बाबा आपली मुंबई. आणि ह्याच मुंबईवर तुम्ही सतत प्रेम करा, कारण मुंबईमध्ये तुम्ही भरती होणार आहे म्हणून ध्यानात घ्या. ए बाबा, सर्वांना समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि बाबा तू हो भरती आणि तुझेच सग तू लागल्यावर सगळ्यांचे हात वरती असू द्या, पण बाबा तुझी जिद्द स्वप्न तुला पूर्ण करायचे आहे. जर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती कोणी नवीन असाल तर मित्र हो, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. गोरगरिबांची आपली जे मुलं तयार करत असतील त्यांचा नक्की फायदा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या जे आपलं लोहमार्गाचे जो भाग दोन बाकी आहे त्याच्यामध्ये मराठीचं विश्लेषण होणार आहे. तर लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग याचं विश्लेषण भाग दोन मध्ये तुम्हाला भेटेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. चला तर मग तुमचं वेळ घेतल्याबद्दल तुमचा ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.